हरिपाठ अर्थासह एकवीस ते चोवीस. अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय. पुढे बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पायगा. क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध सोडा माया आशा. काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे हो सागा. म्हणून भक्ती करा, कारण हा नरदेह केव्हा जाईल काही सांगता येत नाही. म्हणून हरिपाठ करा. हरिपाठामध्ये सर्व सार आलेला आहे. अठ्ठावीस अभंग आहे. अठ्ठावीस अभंगामध्ये चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण म्हणजे अठ्ठावीस अभंग आहे. आणि ते जर मनापासून जर आपण पाठ केले आणि नामस्मरण केलं तर आपला शेवटचा काळ हा सुलभ होईल. हरिमुखे मना हरिमुखे मनान, पुण्याची गणना कोण करी. काळ वेळ नाम उच्चरिता नाही, दोन्ही पक्ष पहा उद्धरती. रामकृष्ण नाम सर्वदोषा हरण, जड जीवा तारण हरी एक. हरी नाम सार जीवा या नामाचे, उपमा त्या दैवाची कोण वा मानी. ज्ञानदेवी सांग झाला नामपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरीचे नाम केव्हाही घ्यावे, त्यास काळवेळेची आवश्यकता नाही. त्या योगे दोन्ही पक्षाचा म्हणजेच आईच्या व वडिलांच्या कुळाचा उद्धार होतो. सर्व दोषावर रामबाण औषध म्हणजेच हे हरिचिंतन आणि सर्व जड जीवास तारणारा तोच एक परमेश्वर एक होय. हरिनाम हे नित्य सार आहे. त्याची गोडी ज्याच्या जिभेला लागली त्याचे भाग्य परमथोर आणि म्हणूनच त्याला दुसरी उपमा नाही. माझेकडून हरिनाम पाठ यथासांग झाल्यामुळे माझ्या पूर्वजांना वैकुंठ जाण्याचा मार्ग सोपा झाला आहे, असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. हरिमुखे मना हरिमुखे मनान, पुण्याची गणना कोण करी. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म नरकसे जाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाळ, गगनाहुनी वाढ नाम आहे. हरिनामाचा सतत उच्चार करणाऱ्याचा असा नेम धरलेले लोक फारच दुर्बळ दुर्मिळ.
परंतु अशाच्या जवळ लक्ष्मीपती विष्णू वास करतो. नारायण हरी नारायण हरी या नामाचे पठण करण्याचे घरी सतत ऐश्वर नांदते आणि तसेच सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता चारही मुक्ती वास करतात. जन्माला येऊन जो हरिनामाशिवाय जगतो अशाचा जन्म म्हणजे नरक समजावा, म्हणजे वाया गेला. अशाला यमलोकी जाताच शिक्षेचा पाहुणचार मिळतो. ज्ञानदेवानी हरिनाम केवढे आहे असे आपले गुरु निवृत्तीनाथ यांना विचारतात. त्यांनी ते आकाशाहून म्हणजे गगनाहून विशाल आहे असे सांगितले आहे. हरी मुखे मना हरी मुखे मना पुण्याची गणना कोण करी. सात पाच तीन दशकाचा मेळा एक तत्वी कळा दावी हरी. तसे नवे नाम सर्वमार्गी वरिष्ठ येथे काही कष्ट न लागती. अजपा जपणे उलट प्राणाचा येथे मनाचा निधारसे. ज्ञानदेवाजिने नामे विन व्यर्थ रामकृष्ण पंथ क्रम येला. हा दिसून राहिलेला आहे हा स्थूल देहाचा. जड देहाची मूलतत्वे कोणी सात, कोणी पाच व कोणी तीन किंवा कोणीही सर्व अधिक दहा मिळून पंचवीस मानतात. परंतु श्रीहरीचे नाम हे या सर्व साधनात श्रेष्ठ आहे, कारण ही सर्व तत्वे एका चैतन्य प्रभूच्या आत्म्याच्या तत्वावर आधारलेली आहेत असे हरी दाखवितो. हा सर्व काथ्याकूट सर्वांनाच शक्य नाही, म्हणून हरिनाम हाच सर्वश्रेष्ठ मार्ग होय आणि ते घेत असताना फार कष्टही लागत नाही. दिवस व रात्र मिळून एकवीस हजार सहाशे वेळा आपण श्वासोश्वास आत घेतो आणि स्व निश्वास हा बाहेर सोडतो. त्यावेळी वायू घर्षणामुळे जो नाद निघतो तो कसा असतो? सोहम सोहम असा आपोआप नाद होत असतो, तो आपोआप घडते, म्हणून त्यास अजपाजप म्हणतात. असे या अजपाचे अजपाजपाचे श्रेय मनुष्याला मनाचा संकल्प सकाळी उठता क्षणी सोडल्यास मिळते. हरिनाम चिंतना वाचून जगणे व्यर्थ म्हणून मी परमेश्वर स्मरणाचा मार्ग अनुसरला असे ज्ञानेश्वर महाराज सांगतात. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वाघटी राम भाव शुद्ध. न सोडे भाव टाकरे संदेह रामकृष्ण तावो नित्य फोडी. जात वित गोत कोळशिळ मात भज न भजे का तुरीत भावना युक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवनी घर केले. जप तप कर्म क्रिया नेम आणि धर्म या सर्वातील भावनेपेक्षा सर्वाभूती एकच आत्मा हे तत्व पाहण्याचा शुद्ध भावधर. असा हा मोक्षदायक भाव मुळीच सोडू नकोस आणि यात विघ्न निर्माण करणारा संशय दूर कर आणि रामनाम अहोरात्र जप. जात, पैसा, गणगोत, आप्तजन, कुळ इत्यादी गोष्टीच्या भानगडीत न पडता श्रद्धायुक्त मनाने ईश्वराचे चिंतन तू त्वरित कर. माझ्या ध्यानी व मनी ईश्वर भरला असल्याने मृत्यूलोकात राहूनही वैकुंठात माझे घर आहे असे ज्ञानेश्वर महाराज सांगतात. सद्गुरुनाथ महाराज.